दोन लाखाची लाच घेणाऱ्या मंडल अधिकारी व तलाठी अँटी करप्शनच्या जाळ्यात, सोलापुरात मोठी कारवाई. संगणकीकरणामुळे बंद झालेला सात बारा उतारा चालू करून देण्यासाठी सहा लाखाची लाच मागून तडजोड करून चार लाख ठरले आणि त्यातील पहिला हप्ता दोन लाख घेतल्याप्रकरणी उत्तर तहसील कार्यालयातील मंडलाधिकारी व तलाट्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली आहे. संदीप भीमराव लटके, पद मंडळ अधिकारी, नेमणूक सुरेगाव मंडळ, तहसील उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर व पवनकुमार मोहनराव चव्हाण, पद तलाठी वर्ग तीन, नेमणूक सज्जा नेहरूनगर सोलापूर, तहसील कार्यालय उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर असे गुन्हा दाखल झालेल्या दोघांची नावे आहेत. यातील तक्रारदार हे सुपरवायझर म्हणून काम करत असलेल्या कंपनीच्या मालकीची नेहरूनगर सोलापूर येथे शहाऐंशी पॉईंट सदोतीस आर खुली जागा असून महसूल प्रशासनात झालेल्या संगणकीकरणामुळे सदर जागेचा बंद झालेला सातबारा उतारा पुन्हा चालू करण्याच्या अनुषंगाने महसूल अधिनियम कलम एकशे पंचावन्न अंतर्गत तहसील कार्यालय उत्तर सोलापूर येथे प्रस्ताव सादर करण्याकरिता संदीप लटके, पद मंडल अधिकारी सुरेगाव व पवनकुमार चव्हाण, पद तलाठी नेहरूनगर सोलापूर यांनी तक्रारदार यांच्याकडे सहा लाख रुपये लाचेची मागणी करून तडजोडीअंती चार लाख रुपये लाच रक्कम स्वीकारण्याची संमती दिली व त्यापैकी पहिला हप्ता दोन लाख रुपये स्वीकारण्यास संमती दिल्यावरूनच लाच मागणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.